याच्याशिवाय जगणं नाही आपलं.
नाही नाही.
तर आईने आमच्यासाठी डाळ भात बनवला आहे, आम्ही खाणार आहोत. आणि मस्त शेकोटी लावलेली आहे, ठेचा पण बनवलेला आहे.
हा.
इथून निघू आम्ही आता.
ठेचा बनवला.
ठेचा बनवला आहे ना?
हं.
हां.
येणार तू इकडं आमच्या.
<laughs>
आठवणच राहिली हा.
आई, तुम्हाला रात्री झोप नाही आली आम्ही गेल्यावर?
नाही नाही.
हां, पोचले का नाही पोचले?
हा.
हां
आणि आता अंगठला आईला फोन केला तरी वाडको इकडं बाहेरच नाही.
हां हां हां
अजून कशी दिसत नाही.
हां
अजून कशी दिसत नाही. आता एवढ्यात एवढं दिसलं तेव्हा घरात आलं.
हां हां.
दोन चार टायमी वर केले शेकायला.
अच्छा, शेकायला. हां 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 हां.
आता येतील शेकायला.
ते तिथे मग एका ठिकाणी ना थोडंसं इथे निसरड होतं ना, तिथे मग मी थोडंसं काळजी घेतली.
हं.
बाकी ठिकाणी त्या खिंडीतून येता येतं.
हं. हा.
असं. हां, आईने शेकोटी लावली आमच्यासाठी.